पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यात वसलेली एक सुंदर, सुसंस्कृत आणि समृद्ध ग्रामपंचायत, ग्रामपंचायत पोंदेवाडी. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली स्थापन झालेली ही ग्रामपंचायत आज दोन हजारांहून अधिक लोकसंख्येला विकासाची, सुरक्षिततेची आणि सन्मानाने जगण्याची हमी देत आहे. तर त्याचबरोबर कष्ट, श्रद्धा आणि एकात्मतेचं मूर्तिमंत उदाहरणही आहे. पोंदेवाडीचं नाव घेताच सर्वप्रथम डोळ्यासमोर येतं ते म्हणजे श्री गडदादेवी मातेचं भव्य असे मंदिर. या मातेच्या कृपेने गावात भक्तीचा आणि एकतेचा वास आहे. माही पौर्णिमा, नवरात्र उत्सव, श्री विरोबा महाराज आणि श्री माऊली महाराज सप्ताहांसारखे सण गावातील सामाजिक एकतेचं प्रतीक बनले आहेत. याशिवाय गावात श्री हनुमान मंदिर, श्री गणपती मंदिर, श्री कळमजाईसारखी अनेक मंदिरे देखील आहेत, जी केवळ धार्मिक केंद्र नसून गावकऱ्यांच्या संस्कारांची शिदोरी आहेत. येथील प्रमुख व्यवसाय म्हणजे शेती. शासकीय निधीच्या माध्यमातून कृषी विभागाकडून ग्रामपंचायतीने अनेक शेतकरी बांधवांना कांद्याची चाळण देखील उभारून दिलेली आहे. ऊस, कांदा, मिरची, टोमॅटो आणि ज्वारीसारख्या पिकांची येथे शेती केली जाते. या शेतीसाठी आधुनिक तंत्रज्ञान वापरून म्हणजेच ठिबक सिंचन, ड्रोनद्वारे औषध फवारणी आणि जलसंवर्धनाचे प्रकल्प राबवले जात आहेत. शेतीबरोबरच येथे दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन आणि मेंढीपालन यांसारखे शेतीपूरक व्यवसाय देखील केले जातात. दुग्ध व्यवसायासाठी प्रत्येक पाच कुटुंबाच्या मागे येथे प्रत्येक घरामध्ये आपणास गायींचे स्वतंत्र असे गोठे आणि स्वच्छता हे त्याच्यामध्ये पाहायला मिळते. प्रत्येक घरामधून चांगल्या दर्जाचे दूध हे दुग्ध संकलन केंद्रात नेले जाते आणि त्यानुसार आर्थिक घडी ही कुटुंबाची चालते. त्याचबरोबर कुक्कुटपालन या क्षेत्रात देखील मोठ्या प्रमाणात कुटुंब येथे गुंतून घेतलेले आहेत. पशूंना चांगल्या प्रकारचे खाद्य आणि वेळोवेळी लसीकरण कुक्कुटपालन याच्यामध्ये करण्यात येते. त्याचबरोबर गावामध्ये कुक्कुटपालनासाठी जे खाद्य लागते त्याचे देखील उत्पादन या गावामध्ये घेतलं जातं. त्याचप्रमाणे मेंढी पालन देखील मोठ्या प्रमाणावर या गावामध्ये केली जाते. प्रत्येक मेंढींसाठी एक वेगळ्या प्रकारची काळजी देखील येथे घेतली जाते. ग्रामपंचायतीच्या प्रभावी नेतृत्वाखाली पंतप्रधान ग्राम सडक योजना, लाडकी बहीण योजना, प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास, मनरेगा, यशवंत घरकुल योजना यांचा यशस्वी अंमल गावात झाला आहे. या योजनांच्या मदतीने गावात प्रवेश करता वेळी गावाचे मुख्य प्रवेशद्वार बांधलेले आहे. त्याचबरोबर विद्यार्थी आणि नागरिकांना बसने प्रवास करण्यासाठी बस थांबे देखील येथे उभारण्यात आले आहे.
बैलगाडा शर्यत प्रेमींसाठी इथे घाट सुद्धा निर्माण करण्यात आला आहे.
गावातील युवकांना तंदुरुस्तीसाठी प्रशस्त अशी अत्याधुनिक व्यायामशाळा देखील उभारली आहे.
दौंड वस्ती, वाळुंज वस्ती, खराव वस्ती, मखर वस्ती, रोडेवाडी फाटा, रोडे वस्ती, पडवळ वस्ती, हारके वस्ती, पोखरकर वस्ती इत्यादी वाड्या वस्त्यांवर सुसज्ज असे रस्त्यांचे जाळे करण्यात आले आहे.
प्रत्येक घराच्या समोरून बंदिस्त गटारे आणि त्यांची विल्हेवाट ही चांगल्या प्रकारे करण्यात आलेली आहे. येथे नवीन ग्रामपंचायत इमारत देखील बांधण्यात आलेली आहे. गावातील सामाजिक उपक्रम घेण्यासाठी तीन सामाजिक सभागृह हे देखील बांधण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे सुशोभीकरण केलेली स्मशानभूमी येथे उभारण्यात आलेली आहे. या स्मशानभूमीलगतच विधिघाट देखील उभारण्यात आला आहे. त्यालाच लागून चेंजिंग रूमची व्यवस्था देखील ग्रामपंचायतीमार्फत करण्यात आलेली आहे. आतमध्ये प्रशस्त अशी बाकड्यांची व्यवस्था तसेच येथे वृक्षांची लागवड देखील करण्यात आलेली आहे. गावातील श्री माऊली मंदिरासमोरील दोनशे फूट भिंत ही ग्रामनिधीतून उभारण्यात आली आहे. हे ग्रामीण एकतेचं प्रतीक देखील मानलं जात आहे. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत गावातील दोनशे शहाण्णव कुटुंबांना स्वतंत्र शौचालय बांधण्यासाठी प्रत्येक कुटुंबाला बारा हजार रुपये निधी शासकीय स्वरूपात ग्रामपंचायतीमार्फत देण्यात आले आहे. गावातील सदोतीस लोकांना शेतीसाठी पीव्हीसी पाईप देखील देण्यात आले आहेत. गावातील बावीस कुटुंबांना कडबा कुटीची मशीन देखील ग्रामपंचायतीमार्फत वाटप करण्यात आली आहे. गावातील महिलांना शिलाई मशीनचे प्रशिक्षण देण्यासोबतच तीस महिलांना शिलाई मशीनचे देखील वाटप करण्यात आले आहे. ग्रामपंचायत मार्फत सात कुटुंबांना बोरवेलसाठी एक लाख तीस हजार रुपयांचा निधी देखील उपलब्ध करून दिला आहे. महिलांसाठी एक बोकड व पाच शेळ्या हे त्यांच्या कुटुंबाच्या उपजीविकेसाठी उपलब्ध करून दिल्या आहेत. गावातील काही कुटुंबांना शासकीय योजनेतून म्हणजेच उज्ज्वला गॅस योजनेतून सिलेंडरही उपलब्ध करून दिले आहेत. ग्रामपंचायत मार्फत अपंगांसाठी दरमहा पंधराशे रुपये निधी दिला जातो. शेतीसाठी वीस नवीन ट्रान्सफॉर्मर बसवून देण्यात आले असून यामुळे गावामध्ये चोवीस तास लाईट उपलब्ध आहे. गावातील वारकरी संप्रदायासाठी भजनाचे साहित्यही ग्रामपंचायतीमार्फत वाटप करण्यात आले आहेत.
पुणे जिल्हा परिषद अंतर्गत जुनी पाण्याची टाकी देखील उपलब्ध आहे. यातून पाणी पुरवठा देखील सुरळीत होत आहे. त्याचप्रमाणे डिंबा व उजवा कॅनल मार्फत गावातील शेतीला आणि नागरिकांना मुबलक प्रमाणात पाणी पुरवठा होत आहे.
जलजीवन मिशन अंतर्गत नवीन पन्नास फूट खोल विहिरी खोदून त्यातून प्रत्येक वस्तीत पाणी देखील पोहोचवण्यात आले आहे. विशेष म्हणजे या विहिरींवर बसवलेल्या मोटारी या सौर ऊर्जेवर चालतात.
अंगणवाडी, स्ट्रीट लाईट्स, हायमॅक्स दिवे हे सुद्धा सौर ऊर्जेवर कार्यरत आहे. यामुळे गावाचा प्रकाशही निसर्गमित्र झाला आहे. ग्रामपंचायतीमार्फत उभारण्यात आलेले शोषखड्डे, बंदिस्त गटारे, स्वच्छतेचे दरवर्षी राबवले जाणारे उपक्रम यामुळे गावाचे आरोग्यदायी वातावरण जपले जात आहे. शिक्षणाच्या क्षेत्रातही पोंदेवाडी मागे नाही. येथील जिल्हा परिषद शाळा व नामदेवराव साहेब मोहोळ विद्यालय कार्यरत आहे. येथील विद्यार्थ्यांना दहावी पर्यंतचे शिक्षण इथं मिळत आहे. ग्रामपंचायतीमार्फत ई-लर्निंग किट, आठवडे बाजार आणि ज्या विद्यार्थ्यांना शाळेमध्ये येण्यासाठी दूरवरून चालत यावे लागते अशा विद्यार्थ्यांची काळजीपोटी ग्रामपंचायतीमार्फत ऐंशी सायकलचे वाटपही करण्यात आले आहे. या उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाबद्दल गोडी निर्माण झाली आहे. ग्रामपंचायतीचे संपूर्ण प्रशासन हे डिजिटल झाले असून येथे पाणीपट्टी, घरपट्टी ही सर्व बिले ऑनलाईन भरता येतात. गावात ग्रामपंचायतीमध्ये Wi-Fi सुविधा असून सीसीटीव्ही कॅमेऱ्यांनी सुरक्षितता वाढवली आहे. विशेष म्हणजे ही ग्रामपंचायत I S O प्रमाणित आहे. महिला सक्षमीकरणाच्या दिशेने ग्रामपंचायत पोंदेवाडीने मोठी पावले उचलली आहेत. सोळा महिला बचत गट सक्रिय असून त्यांना शिवण क्लास, ब्युटी पार्लर, नर्सरी प्रशिक्षण आणि वर्षभरात खेळ पैठणीचा या उपक्रमांमुळे अनेक महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करता आला आहे. ग्रामपंचायतीमार्फत महिलांसाठी वर्षातून एकदा सहलीचे आयोजन देखील करण्यात येते. यामुळे महिलांच्या आत्मविश्वासात मोठी भर पडली आहे. श्री गडदादेवी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था व श्री गडदादेवी विविध कार्यकारी विकास सोसायटी यांच्यामार्फत गावातील तरुणांसाठी ट्रॅक्टर कर्ज, शैक्षणिक अर्थसहाय्य, बेरोजगारांना कौशल्य प्रशिक्षण आणि कर्ज योजनांच्या माध्यमातून रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. पर्यावरणाच्या दृष्टीनेही गावाने आदर्श उभा केला आहे. वृक्षारोपणाच्या माध्यमातून गावामध्ये सागाच्या झाडाचीही लागवड करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे फॉरेस्ट हद्दीत दरवर्षी वृक्षारोपण ग्रामपंचायतीमार्फत करण्यात येते. ग्रामपंचायत मार्फत दहा पाझर तलावांची उभारणी देखील करण्यात आली आहे. नाल्यांचे खोलीकरण व पाझर तलावांचे वेळोवेळी गाळ काढला जातो. येथे पर्जन्यमापक, वीज रोधक यंत्र बसवलं आहे. तसेच कचऱ्याचं योग्य व्यवस्थापन करून गावाने पर्यावरणपूरक जीवनशैली अंगीकारली आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायतीच्या विशेष सहकार्याने फॉरेस्ट हद्दीमध्ये एक अद्ययावत अशी नर्सरी उभारण्यात आली आहे. या नर्सरीमध्ये चांगल्या प्रकारची झाडं ही जोपासून त्यांना वाढवण्यात येत आहे आणि त्याचबरोबर गावातील महिलांना इथे रोजगार देखील उपलब्ध झाला आहे. पोंदेवाडी गावाचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे येथील सरपंचांना आदर्श पुरस्कार देखील मिळाला असून सामाजिक कर्तव्य म्हणून आदर्श सरपंच अनिलजी वाळुंज यांच्या स्वखर्चातून तीनशे दोन कुटुंबांना पीठ गिरणी देखील वाटप करण्यात आली आहे. सरपंच साहेबांच्या मार्फत बरेचसे असे नवीन उपक्रम गावामध्ये राबवण्यात आले आहे. पुढील पाच वर्षांच्या दृष्टीने ग्रामपंचायत पोंदेवाडी अनेक योजनांसाठी सज्ज आहे. त्यासाठी घराघरातील कचरा संकलन करण्यासाठी घंटागाडीचे नियोजन देखील करण्यात येणार आहे. येथील नागरिकांची आरोग्य तपासणीसाठी आरोग्य केंद्र देखील उभारले जाणार आहे. महिलांना विशेष प्रशिक्षण देण्यासाठी येथे महिला अस्मिता भवन देखील उभारले जाणार आहे. ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्राची उभारणी करण्यात येणार आहे. वाचनप्रेमींसाठी वाचनालयाची उभारणी करण्यात येणार आहे. गावातील सर्व नागरिकांना तंदुरुस्तीसाठी ओपन जिमची देखील उपलब्धता येथे होणार आहे. स्वच्छ पाण्यासाठी A T M R O plant देखील उभारण्यात येणार आहे. पाझर तलावांमध्ये बोट सफर ही सुद्धा चालू करण्यात येणार आहे आणि ग्रामपंचायतची स्वतंत्र अशी वेबसाईट तयार करणे हे या योजनेचे प्रमुख उद्दिष्ट आहे. पोंदेवाडी ही एक प्रेरणादायी कहाणी आहे, जिथे गावकऱ्यांची एकजूट, स्थानिक नेतृत्वाची दूरदृष्टी आणि योजनांची प्रभावी अंमलबजावणी यामुळे एक आदर्श गाव उभं राहिलं आहे. ही केवळ विकासाची गोष्ट नाही, ही आहे एका जिद्दीच्या आणि सामूहिक प्रयत्नांच्या विजयाची गोष्ट. हे गाव बोलतंय, आम्ही बदल घडवतोय. आपल्यालाही आपल्या ग्रामपंचायतीची विकास यात्रा अशीच राज्यभर आणि देशभर पोहोचवायची असल्यास माझी ग्रामपंचायत या उपक्रमाशी आजच संपर्क साधा. धन्यवाद.